Uday Sangle हे मविआचे उमेदवार आहेत का अशी चर्चा रंगली आहे, कारण Uday Sangle हे विधानसभेसाठी इच्छुक आहेत. सिन्नर मतदारसंघावर सांगळेंकडून आता दावा केला जातोय. Uday Sangle हे विधानसभेसाठी इच्छुक आहेत, मात्र ते कोणत्याचे उमेदवार आहेत यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. सिन्नर मतदारसंघावर सांगळेंकडून दावा करण्यात येतोय. सिन्नर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याचा निर्णय घेतल्यानंतर Uday Sangle अपक्ष लढणार का महाविकास आघाडीतून, याबाबत आता त्यांच्याशी बातचीत करून त्यांच्या संदर्भात जाणून घेतले आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी. पाहूयात.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आता जे इच्छुकांकडून तयारी केली जात आहे. सिन्नर विधानसभा मतदारसंघ हा एक महत्त्वाचा मतदारसंघ नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. माणिकराव कोकाटे तिथे विद्यमान आता आमदार आहेत आणि खरं तर याच मतदारसंघातून जे Uday Sangle हे निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत. खरं तर ते गेल्या 2-3 वर्षांपासून कुठल्याही पक्षात नव्हते, वैयक्तिक हे काम करत होते. आता ते नेमकं कुठल्या पक्षाकडनं एकूणच लढणार आहेत हे आपण विचारूयात. आपण मागच्या 2-3 वर्ष झाले कुठल्याही पक्षात नव्हता, जे इंडिव्हिज्युअली आपण हे काम करत होता. आज बैठक घेऊन अचानक निवडणूक लढण्यासाठी किंवा लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. नेमकं अपक्ष लढणार आहे की महाविकास आघाडी का महायुती?
निश्चितच गेले सिन्नर विधान मतदारसंघामध्ये मी गेली महिनाभर मतदारांशी संवाद साधतोय आणि गेली 22 वर्ष मी सिन्नर मतदारसंघात सार्वजनिक जीवनात काम करतोय. विद्यार्थी चळवळ असेल, जिल्हा युवक काँग्रेसचा अध्यक्ष असेल, पंचायत समितीचा विरोधी पक्षनेता असेल किंवा जिल्हा परिषदेचा अध्यक्षपद हे सिन्नरला या ठिकाणी मिळालं. आज सर्व सहकारी आणि कार्यकर्त्यांची भावना आहे की आपण जे विधानसभेची आगामी निवडणूक लढवावी. पक्ष पातळीवर अद्याप निर्णय नाही, कारण आपण हे बघताय राज्य पातळीवर कुठला पक्षाला कुठला मतदारसंघ हे अद्याप निश्चित झालेलं नाही.
तर एकूणच सिन्नर विधानसभा मतदारसंघात आगामी काळात काय काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.